नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला Ekadanta Spardha Pariksha Academy. आज आपण बघणार आहोत वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ. यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये एक दोन प्रश्न हमखास बघायला भेटतात. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आणि आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं तर मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पहिला वाक्प्रचार बघूया, अंगाची लाही लाही होणे म्हणजे काय? खूप राग येणे. एखाद्या वेळेस काही गोष्टी आपल्या मनाच्या विरुद्ध घडतात तेव्हा काय होतं, आपल्याला खूप राग येतो, तर त्या त्याला वाक्प्रचार काय आहे? अंगाची लाही लाही होणे. दुसरा बघा, अंगावर काटा येणे. अंगावर काटा येणे म्हणजे काय? खूप भीती वाटते. रस्त्यावरती एखादा जर भयावह अपघात झालेला असेल तर तो बघून आपल्याला काय होतं, खूप भीती वाटते, अक्षरशः आपल्या अंगावरती काटा येतो, तर त्याचा अर्थ होतो खूप भीती वाटणे. तिसरा वाक्प्रचार आहे अंगावर घेणे. अंगावर घेणे म्हणजे बघा, आता या वाक्प्रचाराच्या या वाक्यप्रचाराला वाचूनच आपल्याला याचा अर्थ काढता येईल. काय? जबाबदारी स्वीकारणे. एखाद्या कामाची जबाबदारी स्वीकारणे म्हणजे काय? अंगावरती घेणे, एखादं काम स्वीकारणे. नंतरचा वाक्प्रचार बघा, अंगाला चटके बसणे. अंगाला चटके बसणे. आता अंगाला चटके बसणे ही एक निगेटिव्ह गोष्टच आहे, म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा वाईट अनुभव येणे. अंगाला चटके बसणे म्हणजे एखाद्या गोष्टीचा वाईट अनुभव येणे. नंतरचा वाक्प्रचार बघा मित्रांनो, नंतरचा वाक्प्रचार बघा विद्यार्थ्यांनो, अक्कल पाजळणे. अक्कल पाजळणे म्हणजे काय? उगाच शहाणपणा करणे. आता मित्रांच्या ग्रुपमध्ये एखादा मित्र असतो, एखाद्या वेळेस उगीच अक्कल पाजळणे म्हणजे काय? उगाच शहाणपणा दाखवणे. नंतरचा वाक्प्रचार बघा, अक्कल गुंग होणे. अक्कल गुंग होणे म्हणजे काय? काहीच न सुचणे. एखादी गोंधळाची परिस्थिती झाली तर त्यावेळेस आपल्याला काही सुचत नाही, तर अशा वेळी कोणता वाक्प्रचार वापरणार आपण? अक्कल गुंग होणे म्हणजेच काही न सुचणे. नंतरचा वाक्प्रचार बघा, आकाश पाताळ एक करणे. आकाश पाताळ एक करणे म्हणजे काय? खूप प्रयत्न करणे. आग पाखडणे. आग पाखडणे म्हणजे काय? राग व्यक्त करणे. एखाद्या गोष्टीबद्दल राग व्यक्त करणे, त्याला वाक्प्रचार काय आहे? आग पाखडणे. यानंतर बघा, इच्छा असून गत्यंतर नसणे. इच्छा असून गत्यंतर नसणे म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याला करायची इच्छा आहे पण काही करू शकत नाही आपण, तर त्याला त्याचा अर्थ काय आहे? ना विलाज होणे. ना इलाज होणे, इच्छा असून गत्यंतर नसणे. उकळ पांढरे होणे. उकळ पांढरे होणे म्हणजे काय? खूप फायदा होणे. उकळ पांढरे होणे म्हणजे खूप फायदा होणे. नंतर बघा, उचलली जीभ लावली टाळ्याला. उचलली जीभ लावली टाळ्याला, हा तुम्ही बऱ्याच वेळा वाक्प्रचार ऐकलेला असेल. म्हणजे काय? विचार न करता बोलणे. एखाद्या गोष्टीचा काहीच विचार न करता सर्रास बोलणे. उचलली जीभ लावली टाळ्याला, विचार न करता बोलणे. उडत्या पाखराची पिसे मोजणे. बघा आता खूप साऱ्या मूवीमध्ये, पिक्चर्समध्ये तुम्ही हा डायलॉग ऐकलेला असेल, म्हणजेच वाक्प्रचार ऐकलेला असेल, उत वाक्प्रचार ऐकलेला असेल, उडत्या पाखराची पिसे मोजणे म्हणजे अशक्य गोष्ट करणे.
विद्यार्थी मित्रांनो, बघा तुम्हाला आपलं लेक्चर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा होईल, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. बघा नंतरचा वाक्यप्रचार आहे एका पायावर तयार असणे. एका पायावर तयार असणे म्हणजे काय? नेहमी तयार असणे, कोणतीही गोष्ट करायला नेहमी तयार असणे. ऐकावे जनाचे करावे मनाचे. जसा या वाक्य वाक्यप्रचार वाचताना जसा हा वाक्यप्रचार आपल्याला वाचताना दिसतोय म्हणजे काय? सर्वांचं ऐकायचं पण करायचं स्वतःच्या मनाचं, सर्वांचे ऐकणे पण स्वतःच्या मनाने करणे. नंतरचा वाक्यप्रचार बघा, कपाळाला आठ्या पडणे. कपाळाला आठ्या पडणे म्हणजे काय? नाराजी व्यक्त करणे, एखाद्या गोष्टीबाबत नाराजी किंवा खुश नसणे. नंतर बघा, कानाला खडा लावणे. कानाला खडा लावणे म्हणजे काय? अनुभव घेऊन सुधारणे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा वाईट अनुभव आलेला असेल तर त्यातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं, म्हणजे नंतरची नंतर ती परिस्थिती आपल्या समोर येणार नाही. कानाला खडा लावणे म्हणजे काय? अनुभव घेऊन सुधारणे. कानावर हात ठेवणे, ऐकून न ऐकल्यासारखे करणे. कानावर हात ठेवणे म्हणजे काय? ऐकून न ऐकल्यासारखे करणे. नंतर बघा, नंतरचा वाक्यप्रचार आहे काडीमोड करणे म्हणजे काय? संबंध तोडणे. एखाद्यासोबत काडीमोड करणे म्हणजे काय? संबंध तोडणे. बघा, कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच म्हणजे कोणत्याही माणसाच्या मूळ स्वभावात बदल होत नाही. कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडे, आपण कितीही प्रयत्न केला कुत्र्याची शेपूट सरळ करायची तर ती होईल का? नाही. म्हणजेच या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? मूळ स्वभाव बदलत नाही. खडे फोडणे. खडे फोडणे म्हणजे काय? दोष देणे. एखाद्या व्यक्तीच्या नावाबद्दल खडे फोडणे म्हणजेच काय? दोष देणे. खायला खा खायला काळ भुईला भार. खायला काळ आणि भुईला भार म्हणजे निरुपयोगी असणे. नंतरचा वाक्यप्रचार बघा, गळ्यात पडणे. गळ्यात पडणे म्हणजे काय? नको असताना जवळ येणे. एखाद्या वेळेस आपल्याला एखादी जबाबदारी नको असते तरी ती आपल्या गळ्यात पडते म्हणजे काय? नको असताना जवळ घेणे. गाजर पारखी. बघा आता हा गाजर पारखी गाजर पारखी वाचायला तसं आपल्याला एक कन्फ्युजिंग वाक्यप्रचार म्हणावा लागेल. गाजर पारखी म्हणजे काय? मूर्ख माणूस. गाशा गुंडाळणे. गाशा गुंडाळणे म्हणजे काय? निघून जाणे. घाम गाळणे. आता हा अतिशय सोपा आहे. घाम गाळणे म्हणजे काय? खूप कष्ट करणे. चंगळ करणे. चंगळ करणे म्हणजे काय? मौज मजा करणे. बघा हा चंगळ शब्द तुम्ही कमी प्रमाणातच ऐकले असेल किंवा चंगळ हा चंगळ करणे म्हणजे काय? मौज मजा करणे. चारी मुंड्या चित करणे. चारी मुंड्या चित करणे म्हणजे काय? पूर्णपणे प्र पूर्णपणे पराभव करणे. चारी मुंड्या चित करणे, पूर्णपणे पराभव करणे. चूल आणि मूल. चूल आणि मूल सहसा हा वाक्यप्रचार स्त्रीबद्दल उल्लेखून असतो. स्त्रीचे स्त्रीचे मर्यादित जग म्हणजे स्त्रीचं जग काय होतं? चूल आणि मूल. आता ही खूप जुनी जुना वाक्यप्रचार आहे, त्याच्यामुळे पण आता स्त्रिया आजच्या युगामध्ये खूप पुढे गेलेल्या दिसतात. चला तर मग आता समोरचा वाक्यप्रचार बघूया. डोळ्यावर कातडे ओढणे. डोळ्यावर कातडे ओढणे म्हणजे काय? दुर्लक्ष करणे, एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे.
डोळ्यात धूळ फेकणे, फसवणूक करणे. डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे फसवणूक करणे. डोक्यावर घेणे, डोक्यावर घेणे म्हणजे लाड करणे. नंतर बघा, ताकाला जाऊन भांडे लपवणे. ताकाला जाऊन भांडे लपवणे म्हणजे काय? छोटी गोष्ट लपवणे. तोंड काळे करणे. तोंड काळे करणे म्हणजे निघून जाणे किंवा एखादी काहीतरी अशी गोष्ट केली त्यामुळे खूप आपल्याला शर्मिंदगी किंवा अपमान सहन अपमान होऊ शकतो, त्याबद्दल आपण ते अर्थ सांगू शकतो तसा तोंड काळे करणे. तोंड घशी पडणे. तोंड घशी पडणे म्हणजे काय? खूप मेहनत करून किंवा अचानक एखा एखादं अपयश वाट्याला येणे, अचानक अपयश येणे. थुंकी झेलणे. थुंकी झेलणे म्हणजे काय? अपमान सहन करणे. या वाक्यप्रचार बघा वाचतानाच आपल्याला याचा अर्थ सहज ऑप्शन मधून तुम्हाला याचं उत्तर काढता येईल, म्हणजे काय? अपमान सहन करणे. दगडावरची रेष म्हणजे कायम टिकणारी गोष्ट, म्हणजे जी गोष्ट आपण बदलू शकत नाही किंवा ती कायम तशीच राहील, त्याला काय म्हणणार? दगडावरची रेघ. दात ओठ खाणे. दात ओठ खाणे म्हणजे काय? खूप राग येणे. दात ओठ खाणे, खूप राग येणे. दातखिळी बसणे, खूप भीती वाटणे. एखादा मोठा साप बघितला त्यावेळेस काय होते, काही काही जणांची दातखिळी बसते, म्हणजेच काय? खूप भीती वाटते, खूप भीती वाटायला लागते. नंतर बघा नंतर बघा दिवाळखोरी निघणे, पूर्णपणे नुकसान होणे. दिवाळखोरी निघणे म्हणजे काय? पूर्णपणे नुकसान होणे. धुळीस मिळवणे म्हणजे नाश करणे. धुळीस मिळवणे म्हणजे नाश करणे. नाकी नऊ येणे. नाकी नऊ ये म्हण नाकी नऊ येणे. नाकी नऊ येणे म्हणजे काय? खूप त्रास होणे, एखाद्या गोष्टीचा खूप अत्यंत त्रास होणे. पाण्यात पाहिलेला वार. पाण्यात पाहिलेला वार म्हणजे काय? निष्फळ प्रयत्न. एखाद्या गोष्टीची त्या गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळेल याची हमी नसताना सुद्धा, तर काय होईल? पाण्यात पाहिलेला वार म्हणजे निष्फळ प्रयत्न. पायाखालची वाळू सरकणे, खूप भीती वाटणे. पायाखालची वाळू सरकणे म्हणजे काय? खूप भीती वाटणे. एखादी अशक्य गोष्ट किंवा एक्सपेक्ट नाही केलेली, अपेक्षा नसणारी गोष्ट होईल तेव्हा काय होतं? पायाखालची वाळू सरकणे हा वाक्प्रचार आपण उपयोगात आणू शकतो. खूप भीती वाटणे. पोटात कावळे ओरडणे. आता पोटात कावळे ओरडणे म्हणजे कावळे काय पोटात येऊन ओरडणार नाहीत. पोटात कावळे ओरडणे म्हणजे खूप भूक लागणे. फुकाचा माग. फुकाचा माज म्हणजे काय? उगाच गर्व करणे, एखादी गोष्टीचा उगाच गर्व करणे. बघा यानंतर बोहल्यावर चढणे. बोहल्यावर चढणे म्हणजे काय? लग्न करणे. माती मोल होणे. माती मोल होणे म्हणजे काय? किंमत कमी होणे, एखाद्या गोष्टीची किंमत कमी होणे. मन मारणे, इच्छा दाबणे म्हणजे एखाद्या गोष्टीची इच्छा असून सुद्धा आपण काय करतो? मन मारतो म्हणजे इच्छा दाबणे.
रक्ताचे पाणी करणे. रक्ताचे पाणी करणे म्हणजे खूप कष्ट करणे. आता आपण आपली ड्रीम पोस्ट मिळवण्यासाठी काय करतो? रक्ताचे पाणी करतो, म्हणजे खूप कष्ट घेत आहोत. वाटाण्याच्या अक्षता लावणे. वाटाण्याच्या अक्षता लावणे म्हणजे काय? नकार देणे. बघा आपण इथे एक वाक्यप्रचार बघितलाय, बोहल्यावर चढणे. तर याचा आणखीन एक अर्थ काय होईल? चतुर्भुज. चतुर्भुज होणे हा सुद्धा याचा अर्थ होतो. बोहल्यावर चढणे म्हणजे चतुर्भुज होणे. किंवा याला आपल्याला आणखीन सांगता येईल दोनाचे चार हात होणे. दोनाचे चार हात होणे म्हणजेच काय? बोहल्यावर चढणे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचे आपले हे सर्व वाक्प्रचार, यापैकी तुम्हाला खूप काही असे वाक्प्रचार आहेत जे परीक्षेत आलेले दिसून येतील, त्यामुळे हे पूर्ण लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.